पाकव्याप्त काश्मीर आणि gilgitbaltistan इथल्या बातम्या आपल्याकडे तुलनेने कमी येतात, पण आत्ता व्याप्त काश्मीरमध्ये आणि त्यातही मिरपूर आणि जो खालचा दक्षिणेचा भाग आहे तर इथं मोठ्या प्रमाणावर हिंसाचार सुरू झालेला आहे आणि त्यात पाकिस्तानी लष्कर हे आता लक्ष्य बनतं आहे. भारतासाठी ही जशी चिंतेची बाब आहे तशी ती पाकिस्तानसाठी आणि त्यातही विशेषतः पाकिस्तानी लष्करासाठी सर्वाधिक चिंतेची बाब आहे. कारण खैबर पख्तूनख्वा हा प्रांत असेल, बलुचिस्तान असेल आणि आता सिंधमध्ये लष्कराच्या विरुद्ध आंदोलनं आणि तीव्र आंदोलनं, हिंसाचार होतोच आहे. तुलनेने शांत असलेल्या व्याप्त काश्मीरमध्ये हा हिंसाचार सुरू होणं आणि त्यात पाकिस्तानी लष्कर टार्गेट होणं म्हणूनच पाकिस्तानी लष्करासाठी चिंताजनक आहे. मात्र एकूण आत्ता सगळ्या या रिजनमध्ये जे काही सुरू आहे, अगदी इराणपासून, सौदी अरेबियापासून किंवा अरेबियन सीमध्ये, त्या सगळ्या पार्श्वभूमीवरती या घटनासुद्धा नीट बघाव्या लागतील. नमस्कार, gojoscopeमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आपल्याकडे देशात निवडणुकांची धामधूम सुरू आहे, पण त्याच वेळेला जगभरात अनेक घटना घडत आहेत. विशेषतः आपल्या उपखंडामध्ये वेगवेगळ्या स्वरूपाच्या अनेक घटना घडत आहेत आणि त्याचे काही ना काही परिणाम हे आपल्यावरही होत आहेत आणि होणार आहेत. अशातलीच एक घटना म्हणजे आज आपण बोलतोय त्यावेळेला व्याप्त काश्मीरमध्ये हिंसाचार सुरू झालेला आहे. विशेषतः म्हणजे आपण पाकी व्याप्त काश्मीर म्हणजे पाकव्याप्त काश्मीर ज्याला म्हणतात ते जर डोळ्यासमोर आणलं तर आपला जम्मूचा जो भाग आहे, पलीकडे सियालकोट म्हणजे उभारल्यानंतर पलीकडे सियालकोट दिसेल, तिथून थोडं पुढे गेलो आपण की मग छमचा भाग सुरू होतो आणि तिथून व्याप्त काश्मीर सुरू होतं. ते साधारण चारशे किलोमीटर पुढे गेल्यानंतर gilgitbaltistan सुरू होतं. एवढा हा सगळा पट्टा आहे. त्यातही छम, मिरपूर वगैरे हे जे दक्षिणेचे भाग आहेत तर इथे आंदोलन, हिंसाचार वगैरे अशा घटना फारशा कधी घडलेल्या नाहीत. व्याप्त काश्मीरमध्ये जी काही आत्ता आंदोलनं झाली किंवा होत आहेत ते ही सगळी उत्तरेत मुजफ्फराबाद आणि गिलगिट बाल्टिस्तानचा जो स्कर्डू वगैरे सगळा परिसर आहे तिकडे ते होत आहेत. म्हणजे पाकिस्तान किंवा पाकिस्तानी लष्कर किंवा तिथे जे म्हटलं जातं नीलम व्हॅली असं ज्याला म्हटलं जातं त्याला आपल्याकडे आपण कृष्णा व्हॅली किंवा कृष्णा घाटी म्हणतो.
आपल्या केरन सेक्टरच्या बरोबर पॅरलल असलेला सगळा तो भाग आहे. तर त्याच्या उत्तरेलाच आत्ता खरं तर गेल्या वर्षी किंवा त्याच्या गेल्या वर्षी जे काही आंदोलन झालं किंवा होत आहे सातत्याने, तर हे सगळं उत्तर काश्मीरमध्ये होत आहे. दक्षिणेचा भाग तुलनेने शांत होता आणि तिथे अचानकच गडबड सुरू झालेली आहे. आता यात एक दोन तीन भाग मुळात लक्षात घेतले पाहिजेत की काश्मीर खोऱ्या म्हणजे पाक व्याप्त काश्मीरमध्ये आंदोलन होतंय, पण तिथे कुठे हिंसाचार होतोय असं चित्र काही फार दिसलेलं नाही. यावेळेला पहिल्यांदाच, आणि तेही छम, मिरपूर वगैरे या सगळ्या भागात तुलनेने या भागामध्ये नागरीकरणाचा वेग एकूण व्याप्त काश्मीर आपण डोळ्यासमोर आणलं तर तर एकूण नागरीकरणाचा वेग हा या भागात थोडा जास्त आहे. म्हणजे व्याप्त काश्मीरची तशी लोकसंख्या चाळीस लाख वगैरे आहे आणि त्यातलेही साधारण बावीस ते पंचवीस लाख हे खोरं सोडून पोटापाण्यासाठी अन्यत्र गेलेले आहेत. व्याप्त काश्मीर असो किंवा gilgitbaltistan असो, त्यांची संपूर्ण दुर्दशा आहे. एकतर पाकिस्तानने तिथं ठाण मांडलंय, परंतु त्यांना दुय्यम नागरिकत्वाशिवाय दुसरं काहीही मिळत नाही. एकीकडे नारा असा की आझाद काश्मीर, परंतु प्रत्यक्षात तिथले लोक पाकिस्तानचे गुलाम, पाकिस्तानचे म्हणण्यापेक्षा सुद्धा पाकिस्तानी लष्कराचे गुलाम झालेले आहेत. एक सहज सांगायला हरकत नाही, मिरपूरमध्ये मोठा तलाव होता आणि अगदी जम्मू खाली या सियालकोट वगैरे या सगळ्या भागात पाणी देण्याची व्यवस्था, पण ती स काश्मीर संस्थान ज्या वेळेला होतं तेव्हा ते धरण होता, तलाव बांधलेला होता. जेव्हा पाकिस्ताननी अवैधरित्या सगळा हा gilgitbaltistan सगळा म्हणजे हा सगळा प्रदेश ताब्यात घेतला, व्याप्त काश्मीर आणि जीबी, तर त्यानंतर या मिरपूर धरणाची उंची वाढवली गेली आणि नंतर ते पाण्याचं रिझर्वायर खूप वाढलं. ते सगळं वाढवताना मूळचं मिरपूर गाव हे सगळं त्या पाण्याखाली गेलेलं होतं, अजूनही आहे. मग नंतर नवं मिरपूर गाव तिथे वसवलं गेलं. आता गमतीचा भाग म्हणजे असा आहे की ज्या गावात धरण आहे त्या गावाला म्हणजे मिरपूरला या धरणाचं एक थेंबही पाणी आजतागायत मिळत नाही, दिलं गेलेलं नाही. मिरपूरमध्ये तुम्हाला जर घर बांधायचं असेल तर तुम्ही हातपंपाची किंवा कूपनलिका वगैरे आपण ज्याला बोरवेल म्हणतो, आड किंवा अशी पाण्याची तुमची तुम्ही व्यवस्था केली पाहिजे, ही सक्तीच तिथे होती. काश्मीर व्याप्त काश्मीरमध्ये जे काही हायडल प्रोजेक्ट्स आहेत म्हणजे जलविद्युत प्रकल्प वगैरे आहेत, तर ते सगळी वीज ही इस्लामाबाद, रावळपिंडी म्हणजे पंजाबला, विशेषतः पाकिस्तानच्या पंजाब प्रांताची गरज भागवण्यासाठी दिली जाते. व्याप्त काश्मीरमध्ये आत्ता म्हणजे पन्नास ते साठ रुपये हा प्रति युनिट विजेचा दर आहे. म्हणजे जिथं ते पाणी आहे, जिथं ती वीज बनते, तर त्या लोकांना ते पाणी, ती वीज इतक्या मूलभूत सुविधा सुद्धा दिल्या जात नाहीत. मग व्याप्त काश्मीरमध्ये म्हणजे मुजफ्फराबाद असेल किंवा वरचा सगळा तो भाग असेल, कोटला आणि हा सगळा भाग, तर तिथे आंदोलनात विद्यार्थी उतरल्यानंतर हे जीबीमध्येही घडलेलं आहे की त्या विद्यार्थ्यांना त्या त्या वर्षात पासच केलं गेलं नाही. म्हणजे समजा एखादा मुलगा बारावीत असेल तर त्यांनी पुढच्या वर्षी पण बारावीचीच परीक्षा द्यायची, त्याला पुढच्या वर्गात जाताच येणार नाही. तर अशा स्वरूपाचे निर्बंध घालायला सुरुवात केलेली होती. त्यातला एक भाग असा होता की त्यामुळे मग विद्यार्थी आणि विशेषतः विद्यार्थिनी या आंदोलनात येणार नाहीत असं एक जे वाटत होतं, पण दुर्दैवाने तसं काही पाकिस्तानच्या लष्कराच्या दुर्दैवाने असं काही घडलेलं नाही. तिथे परत परत आंदोलनं, पण छम किंवा मिरपूर किंवा हा जो कोटला वगैरे हा सगळा परिसर आहे तिथे नागरीकरणाचा वेग थोडा जास्त आहे अन्य त्या काश्मीरच्या तुलनेत. आणि हा सगळा गुजरावाला, सियालकोट वगैरे हा सगळा म्हणजे पाकिस्तानी पंजाब जो सगळा प्रांत आहे त्याला खूप जवळचा आणि तुलनेने रस्ता किंवा या सगळ्या ह्यांनी जोडला जाणारा भाग आहे. तिथे पाकिस्तानी लष्कराविरुद्ध अशा स्वरूपाचं काही होणं, कारण बाकी आपण जर कृष्णा घाटीचा म्हणजे नीलम व्हॅलीचा विचार केला तर ते सगळं डिफिकल्ट टेरेन आहे. तुलनेत हा डिफिकल्ट टेरेन नाही आहे. इथे ॲक्सेसिबिलिटी म्हणजे जरी तिथे आता रोड्स किंवा हे सगळं खराब अवस्थेत असलं तरी पोचणं अशक्य नाही आहे. मध्यंतरी मध्यंतरी म्हणजे त्याला काही वर्ष झाली, पाकी इम्रान खान यांची जी पत्नी आहे, दुसरी पत्नी रेहाम खान, तर ती त्या रावलाकोट भागात गेलेली होती. तर तिनं त्याचं एक चित्रण त्याचं एक टाकलेलं होतं. ते एक बघितलं तरीसुद्धा लक्षात येतं की या व्याप्त काश्मीरची किंवा गिलगिट बाल्टिस्तानची पाकिस्तानी लष्करांनी काय दुर्दशा केलेली आहे. आज तिथे महागाई चरमपर आहे, लोकांना खायला पुरेसं अन्न नाही, वैद्यकीय सुविधा फारशा नाहीत, नोकरीची संधी फारशी नाही आणि पाकिस्तानी लष्कराचे ब्रुटल अत्याचार मात्र त्यांच्यावर होत आहेत. मग खरं तर हे वारंवारच यापूर्वी पण होत आलेलं आहे. मग आत्ताच या दोन वर्षामध्ये हे काय घडत आहे तर त्याला तीनशे सत्तर आपलं जे कलम आहे ते आपल्या काश्मीरमधून मागं घेतल्यानंतर आपल्या काश्मीर खोऱ्यामध्ये प्रगतीचा जो वेग आहे, नागरी सुविधा, इन्फ्रास्ट्रक्चरच्या ज्या वाढी किंवा हे सगळं इथं मोठ्या प्रमाणावरती जे रस्ते किंवा रोड नेटवर्क असेल, इथे अन्नधान्याची सुविधा असेल, हॉस्पिटल्सची सुविधा आहे, शिक्षणाची सुविधा आहे, ती ज्या पद्धतीनं वाढती आहे आणि आपलेच भाऊबंद तिथे इतके सुखात आहेत आणि आपण मात्र या लष्कराच्या अत्याचाराखाली दडपले जातोय, तर ती जी नाकारलेपणाची भावना आहे, म्हणजे एकीकडे आझाद काश्मीर म्हणायचं आणि तिकडे आपण मात्र गुलाम आहोत, ही वस्तुस्थिती स्वीकारणं हे सगळं त्या लोकांना खूप जड जात आहे. आणि त्याच्यातूनच मग आता हे परत परत आंदोलन जे सुरू होत आहे त्याचं कारण बेसिकली आहे. पण आता दोन वेगळ्या घटना अशा समोर आल्या.
एकतर गेल्या वर्षी नऊ मेला इम्रान खान यांनी लष्कराच्या विरुद्ध जो काही बंड उठाव, ज्याला आपण काय म्हणाल ते म्हणाल, परंतु बघितलं असेल लाहोरमध्ये पंजाब रेजिमेंटच्या त्या जे लेफ्टनंट जनरल त्याचं जे निवासस्थान आहे तर ते निवासस्थानच पेटवण्यापर्यंत सगळ्या घटना गेलेल्या होत्या आणि पाकिस्तानी लष्कराने ते सगळं लष्कराविरुद्धचा कट म्हणजे देशाविरुद्धचा कट असं म्हणून सगळी ट्रीटमेंट दिलेली आहे. म्हणजे इतक्या प्रमाणात आणि विशेषतः पाकिस्तानच्या पंजाब प्रांतामध्ये लष्कराविरुद्ध अशा स्वरूपाची एक रिॲक्शन येणं हेच खरं तर लष्करासाठी तिथल्या धक्कादायक होतं. बलुचिस्तान असेल किंवा खैबर पख्तूनख्वासारखा प्रांत असेल तर तिथे वारंवार काही ना काहीतरी लष्कर आणि स्थानिक यांच्यात संघर्ष होत आलेले आहेत. पण पाकिस्तानच्या पंजाब प्रांतात मात्र पाकिस्तानी पंजाब्यांनी कायमच लष्कराला पाठिंबा दिलाय. मात्र हे प्रमाण पाठिंब्याचं आता उत्तरोत्तर कमी होतंय. त्याहीमुळं पाकिस्तानी लष्करामध्ये एक अस्वस्थता आहे आणि गेल्या वर्षी नऊ मेला जो काही प्रकार झाला त्यांनी पाकिस्तानी लष्कर हडबडून जागे झालेलं आहे. कारण पाकिस्तानी लष्करातच उभी फूट पडलेली आहे आणि ती दरी रुंधावती आहे. हे त्या आंदोलन इम्रान खान यांच्या बंड उठाव ज्या आपण काही म्हणू ते त्या घटनेमुळे दिसून आलेलं होतं. म्हणून पाकिस्तानी लष्कर आता अतिशय सजगपणे कुठेही असा डिसेंट आवाज उठू नये म्हणून सातत्याने प्रयत्न करत आहे. मग या वेळेला नऊ मेला अशाच स्वरूपाचं आंदोलन आम्ही करणार असा एक सूर व्याप्त काश्मीर आणि जीबीमध्ये उठलेला होता आणि मग ती दडपशाही लष्कराने सुरू केल्यानंतर दडपशाही न राहता व्याप्त काश्मीरमधल्या स्थानिक लोकांनी आता लष्कराच्या विरुद्ध लाटाकाठ्याच उचललेल्या आहेत. तिथलं फारसं चित्रण आपल्याला बघायला मिळेल अशातला भाग नाही, परंतु जे काही मला बघायला मिळालं किंवा थोडं थोडं जे बाहेर येत आहे तर ते मात्र भयप्रद आहे. म्हणजे मिरपूरजवळच्या एका गावातल्या एका डेप्युटी कमिशनरला लोकांनी ज्या पद्धतीनं लाठ्याकाठ्यांनी मारलंय, म्हणजे त्याला अक्षरशः पळवून लावलं, कारण तो लष्कराचा समर्थक आहे. तिथल्याच मिरपूरजवळच्या एका शाळेमध्ये आठवी नववीतल्या मुली तिथे शिकतात, तर त्या मुली बाहेर येऊन त्यांनी काही आंदोलनात या सहभागी होऊ नये म्हणून पोलिसांनीच बाहेरून कडी लावून आत त्या शाळेच्या आवारात अश्रुधराच्या नळकांड्या फोडल्या. आता अशा स्वरूपाच्या घटना सुरू झाल्यानंतर मात्र स्थानिकांनी लाठ्या काठ्या उचलून लष्करालाच, म्हणजे लष्करी जवानांनाच चोपायला सुरुवात केलेली आहे. म्हणजे मिरपूरमधल्या चौकात तर एका म्हणजे ब्रिगेडियर वगैरे तत्सम दर्जाचा जो अधिकारी पाकिस्तानी लष्करातला आहे तर त्याचीच एक पॅन्ट उलट्या स्वरूपात लटकावून लोकांनी निदर्शनं केलेली आहेत. या टोकाला ते आलेलं आहे.
मध्यंतरी एक घटना तिथे, म्हणजे अगदी पंधरा वीस दिवसांपूर्वीचीच ती घटना आहे, एक अशी घटना उघडकीस आली होती. पाकिस्तानी लष्करातल्या एका मेजरला काही स्थानिकांनी पकडलं आणि चोप चोप चोपलं आणि त्याला पोलिसांच्या ताब्यात दिलं. मग त्यांनी कबूल केलं की साधारण पाकिस्तानी लष्कराला या मेजरनी या व्याप्त खोरा म्हणजे खोरं सगळं जो व्याप्त प्रदेश असेल किंवा जीबी असेल तर इथली बारा हजार मुलं विकलेली होती या मेजरनी. म्हणजे human trafficking, drug trafficking, sexual assault हे काय पातळीवरती पाकिस्तानी लष्कर तिथं करतं आहे. आणि मग तिथल्या आता म्हणजे केरन सेक्टरला पॅरलल जे नीलम व्हॅली सगळी तिथली जी आहे तर तिथल्या मुजफ्फराबादच्या दक्षिणेकडच्या अनेक गावांमधून आता महिला बोलायला लागल्यात आणि संदेश खाली सुद्धा सभ्य वाटावं इतक्या स्वरूपाचे पाकिस्तानी लष्कराने अत्याचार केले. ते कशा स्वरूपाचे आहेत म्हणजे मला ते ऐकल्यानंतर ते सांगणंही मला म्हणजे मलाच स्वतःला ते फार अब्युझिंग वाटतंय, इतके ते अत्याचार आणि हे लोक आता तिथे महिला सांगायला लागलेले आहेत. पण मुख्य म्हणजे आता तिथे महिला असतील किंवा ही तरुण वर्ग आहे तो फक्त आंदोलनांपुरता नाही तर पाकिस्तानी लष्कराच्या डोळ्याला डोळा भिडवून उभं राहायच्या मनस्थितीत आलेला आहे. व्याप्त खोऱ्यातला हा बदल फार वेगळा आहे. याचा अर्थ लगेच ते भारतात विलीन व्हायला तयार झालेत किंवा काय वगैरे असा काढण्याचा अर्थ नाही. फक्त तिथं हे जे काही घडतं आहे ते आपण डोळसपणे बघणं आवश्यक आहे, कारण तिथले रेफरन्सेस हे अजून थोड्या थोड्या वेगळ्या स्वरूपाचे आहेत. तिथं असलेल्या अँगरचं आणखी एक कारण असं आहे की व्याप्त खोरा असेल किंवा जीबी असेल तर तिथे पारंपरिक लोकवस्ती जी सगळी स्वातंत्र्यपूर्व काळात असेल किंवा आधी किंवा नंतरच्याही काही काळ, तर ती शियांची बहुसंख्या तिथे मोठ्या प्रमाणावर होती. काही प्रमाणात सुफी सुद्धा त्या सगळ्या प्रदेशामध्ये होते. पण पाकिस्तानी लष्करांनी गेल्या वीस एक वर्षांमध्ये इथे वहाबी, सुन्नी अशा कट्टरपंथीयांना व्याप्त खोऱ्यामध्ये वसवायला सुरुवात केलेली आहे. त्यामुळे संघर्षाचा तोही एक पदर हा नीट आधी बघितला गेला पाहिजे. दुसरं म्हणजे टेररिस्ट कॅम्प या सगळ्या प्रदेशामध्ये पाकिस्तानी लश लष्करांनी तिथे आणले, अनेक नष्ट झाले, अनेक स्थलांतरित झाले. पण तिथे ते रेमनंट्स आपण ज्याला म्हणतो की ते अवशेष, तर तीही एक मेंटॅलिटी या सगळ्या वहाबी या सगळ्या गटांमध्ये आहे आणि तो वहाबी गट इथून जाऊ नये म्हणूनही पाकिस्तानी लष्कर वारंवार प्रयत्न करत आहे. म्हणजे त्यांना सगळ्या सुविधा पुरवायच्या. म्हणजे आता व्याप्त काश्मीरमध्ये आपल्याला काही बरे रस्ते दिसले किंवा काही घरं वगैरे दिसली तरी सुद्धा ती सगळी ही या अशा कट्टरवाद्यांच्या प्रभावाखालचीच ही सगळी क्षेत्र दिसतात. स्थानिकांना मात्र त्यामध्ये फारसा वाव ठेवला गेलेला नाही हे दिसतं आहे. आणि दुसरं म्हणजे चीनी लष्कराला हातात हाताशी धरून Gilgit Baltistan मध्ये पाकिस्तानी लष्कराने जे केलं त्याच स्वरूपाचा काही प्रयत्न हा व्याप्त काश्मीरमध्ये आणि खालच्या भागामध्ये म्हणजे विशेषतः छम असेल, मिरपूर असेल किंवा कोटला, रावलाकोट वगैरे हा सगळा जो दक्षिण भाग सगळा जो आहे, तर इथे आणखी पाण्याचे स्रोत म्हणजे विशेषतः रिझर्व्हायर्स कुठे करता येतील का किंवा आणखी पाण्याचे गरज पंजाब प्रांताची भरून काढण्यासाठी आणखी काही करता येईल का, म्हणूनही अनेक ठिकाणी काही सर्व्हेस तिथे चिनी अभियंत्यांना हाताशी धरून केले गेले. अर्थात त्यात काही यश आलेलं नाही, कारण तशा साईट्स त्यांना फारशा मिळाल्या नाहीत. म्हणजे एकीकडे हे एक्स्ट्रीमिस्ट वहाबी आणि दुसऱ्या बाजूला चिनी, अशा या कात्रीत हा जी बी ए आणि पी ओ केतले लोक अडकलेत. आणि म्हणूनच या सगळ्या बदलाच्या प्रक्रियांमध्ये आपल्याला कुठलंच स्थान नाही. म्हणजे आपले नैसर्गिक साधनसंपत्ती असेल किंवा आपले ह्युमन आपण ज्याला म्हणू की म्हणजे मनुष्यबळ असेल, तर या सगळ्याचं फक्त एक्सप्लॉयटेशन आपलं केलं जात आहे. त्याचा राग हा आता आंदोलनाकडून हिंसाचाराकडे सरकलेला आहे. आणि नऊ मेच्या कॉलनंतर, म्हणजे नऊ मेला प्रत्यक्षात काही घडलं नाही, पण दहा अकरा तारखेपासून आता ह्या हा हिंसाचार आणि त्यातही विशेषतः छम, मिरपूर या सगळ्या भागामध्ये, म्हणजे जो गेली पंच्याहत्तर वर्ष तुलनेने शांत होता तोच भाग अचानक हिंसाचारग्रस्त झालेला आहे. तिथे स्थानिकांनी लाठ्याकाठ्या उगारून पोलीस असेल किंवा लष्कर असेल त्यांच्यावरच हल्ले करायला सुरुवात केली. ही पाकिस्तानी लष्कराची मोठी चिंता आहे. एक भाग आपण करणार आहोत की खैबर पख्तूनख्वा प्रांतामध्ये आत्ता पाकिस्तानी लष्कर आणि तालिबान यांच्यामध्ये जो संघर्ष सुरू आहे त्यात जवळपास आत्ता परिस्थिती अशी आहे की निम्मा अर्धा किंवा त्याहून जास्त अशा खैबर पख्तूनख्वा प्रांतावरती वरचा पाकिस्तानी लष्कराचा अंमल जवळपास संपुष्टात आल्याची स्थिती आहे. तिथे पाकिस्तानी लष्कर फार काही करू शकत नाही आणि होणारे हल्ले सुद्धा ते रोखू शकत नाहीत. तीच अवस्था ही बलुचिस्तानमध्ये पाकिस्तानी लष्कराला फेस करावी लागते आहे. आणि अशातच सिंध प्रांतामध्ये स्वतंत्र सिंधुदेशची मागणी पुन्हा जोम धरून उठलेली आहे. अशा चहूबाजूनी पाकिस्तानी लष्कर कोंडीत सापडलं असताना पाकिस्तानी पंजाबला लागून असलेल्या छम, मिरपूर, कोटला या सगळ्या प्रदेशामध्ये लोकांनी हातात शस्त्र म्हणजे लाठ्या काठ्याच असतील पण ते घेऊन लष्कराला आव्हान देणं, म्हणूनच हे लष्करासाठी तिथल्या अत्यंत गंभीर बाब आहे. त्यांच्या भांडणात आपण पडावा अशातला भाग नाही, परंतु शेवटी त्याचे इन्फ्लक्स आपल्यावरतीच असणार आहेत. म्हणून आपण त्या घटना थोड्या नीट समजून घ्याव्यात, बघाव्यात, एवढाच आमचा यामागचा एक प्रयत्न आहे. बघूया आता पुढच्या काळात तिथे पुन्हा कशा स्वरूपाचे आहे, कारण हे आंदोलन जे आत्ता तिथे हिंसाचार सुरू झाला हा आता थांबणारा नाही.
याचे लोण मुजफ्फराबाद आणि पुढे स्कार्डू किंवा या सगळ्या प्रदेशामध्ये उमटणार. ते अगदी उद्याच होईल असं नाही, पण पुढच्या महिन्या दोन महिन्यामध्ये म्हणजे पावसाळ्यापर्यंतच्या सगळ्या टप्प्यामध्ये इथं या स्वरूपाच्या पुन्हा काही ना काही घटना घडणार हे नक्की आहे. आणि दुसरं, तालिबान्यांनी पाकिस्तानला पाकिस्तानी लष्कराला आत्ता जी धमकी दिली आहे त्याचाही याचा काही एक संबंध आहे, तो आपण पुढच्या एका भागात बघूया. मित्रांनो, आमचं आजचं विश्लेषण आपल्याला कसं वाटतंय आम्हाला आवर्जून सांगा. तुमच्या सूचनांचं स्वागत आहे. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा gojoscope. धन्यवाद.